गांधीनगर इथल्या भांडी विक्रीच्या एका व्यापाऱ्याचं panhala तालुक्यातील आंबवडे परिसरातून रविवारी रात्री अपहरण झालं. गुजरातमधील अहमदाबाद पोलिसांनी त्याची सुटका करून Kolhapur पोलिसांना कळवल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा झाला. सेहेचाळीस वर्षाच्या हरचंद्र राम सोनाजी पुरोहित यांचं अपहरण केल्याबद्दल चार आरोपींना panhala पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
गांधीनगरमधील भांड्याचे व्यापारी हरचंद्रराम पुरोहित रविवारी panhala तालुक्यातील एका गावात आले होते. पण त्यानंतर रात्री उशिरापर्यंत ते दुकानात परतले नाहीत. त्यामुळे त्यांच्या मुलानं चौकशी केली असता ते रात्री आठ वाजता कोडोली गावातून बाहेर पडल्याचं समजलं. त्यानंतर हरचंद्रराम पुरोहित यांचा शोध सुरू असताना Kolhapur रत्नागिरी मार्गावरील आंबवडे गावाजवळ त्यांची मोटरसायकल किल्लीसह आढळली. दरम्यान पुरोहित यांच्या घरी रात्री एक फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीनं आम्ही अहमदाबाद पोलिसांकडून बोलत असल्याचं सांगितलं. पुरोहित यांना संशयास्पद रीतीनं एका मोटारीतून नेत असताना त्यांची सुटका केल्याची माहिती फोनवरून मिळाली. त्यांना घेऊन जाण्यासाठी जवळच्या पोलिसात फिर्याद द्या अशी सूचना करण्यात आली. त्यानुसार पुरोहित यांचा मुलगा दर्जारामनं panhala पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार panhala पोलिसांचं एक पथक तातडीनं अहमदाबादकडे रवाना झालं. मंगळवारी रात्री साडेसात वाजता गुजरात पोलिसांनी पुरोहित यांना panhala पोलिसांकडे सोपवलं. दरम्यान राजस्थान राज्यातील जालोर जिल्ह्यातील समीराराम पुरोहित, संजय कुमार मेघवाल, दिनेश कुमार पुरोहित, महेंद्रकुमार पुरोहित या अपहरणकर्त्यांना अटक करून panhala पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या अपहरणाचं नेमकं कारण अजून समजलेलं नाही. मात्र अहमदाबादमधील पोलिसांच्या समयसूचकतेमुळे गांधीनगरमधील हरचंद्रराम पुरोहित बचावले.